नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. aai baba ritayer hot ahet या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र बोरथळला जाण्याचं नक्की झालेलं असतं, त्यामुळे यशवंत आता प्रचंड खुश असतो आणि त्याला खुश बघून मात्र आता शुभाच्याही चेहऱ्यावर आनंद असतो. तेव्हा मात्र तिकडे जाण्याच्या तयारीला तो लागतो आणि आता शुभा म्हणू लागते की चेहऱ्यावर तुमचा आनंद दिसतोच आहे, खुश आहात ना तुम्ही? तर तेव्हा मात्र आता तो होकार देतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र यशवंत फोनवर बोलत असतो आणि तो समोरच्या व्यक्तीला सांगत असतो की मी तुझ्या वहिनीला घेऊन येतो आहे बघ आता बोरथळला. त्यानंतर मात्र आता यशवंत आणि शुभा मात्र घराच्या बाहेर पडणार इतक्यातच आता तिथे उमरा मात्र निसटलेला असतो. त्यामुळे आता लगेचच हा उमरा कसा निसटला हे मात्र शुभा म्हणते. तर यशवंत म्हणतो अगं राहू दे ते, आता करतील मुलं नीट. तेव्हा मात्र आता ती म्हणते थांबा जरा, आणि असं म्हणून आता ती तुळशीजवळ जाते आणि त्यानंतर ती तिला तुळशीला नमस्कार करते आणि म्हणते की माझ्या मागे माझ्या घरांना आणि माझ्या मुलाला सांभाळा, असं म्हणून आता ती हात जोडते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.